अमोल शेठ पष्टे आंबेशिव आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि आमच्या गोविंद शेठ भोईर नसरापूर यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आमचे गणेश सीताराम मोहिते नसरापूर या ठिकाणी आलेले, आपले देखील सहर्ष स्वागत आहे.
बोल ना, काय आला? मला केलं कशासाठी केलं? नाही केलं रे, कशासाठी केलं?
गाडी आले बघा, कसा मोरा पडतोय गावठी. चला तिकडे डॉक्टर निघाला बघा, बडवलकरांचा डॉक्टर आहे, डॉक्टर सोबत पळणार आहे चारू हनुमंत शेंडे शेजारवाडीकरांचा सर्जा. आणि आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद. बघा इकडे दहिवली वाकसकरांची गाडी पायथ्यावर चालली बघा, हिरा आणि शंकरची गाडी, सुंदर गाडी पळणार आहे बघा इकडं हिरा आणि शंकर.